आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्रीयुत अजितदादा पवारसाहेब यांची जी दुर्दैवी घटना झाली, मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. जिल्हा परिषद काटगाव गट यासाठी उमेदवार आहे. माझ्या अंतर्गत काटगाव गटामध्ये दोन पंचायत समिती गण आहेत. एक काटगाव गण आहे तर दुसरा पंचायत समितीचा गण गातेगाव आहे. अ, काटगाव पंचायत समिती गणामध्ये अकरा गावे आहेत तर अ, प- गातेगाव पंचायत समिती गणामध्ये आठ गावे आहेत. असे एकूण एकोणीस गावांमध्ये मला कार्य करायचे आहे. त्यामुळे जनतेने मला माझ्या कार्यासाठी शुभेच्छा द्याव्यात आणि त्यांच्या आशीर्वादरूपी मत मला द्यावे आणि मी त्यांच्या कार्यास सदैव सज्ज राहील. रात्रंदिवस त्यांच्या समस्यांसाठी झगडत राहील, एवढी मी त्यांना एवढा मी त्यांना शब्द देते आणि विनंती करते की येत्या अ, सात तारखेला मतदान केंद्रावर जाऊन आपण कमळापुढील बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करावे, एवढीच तुमच्याकडे मी मागणी करते.